रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज सबस्क्राइब करा नामदेव शंकर गोंधळी फसवणूक झालेल्या शेतकरी वेळोवेळी पत्रकार मित्रांनी मला मदत केलेल्या आहेत साम टी व्हीचे सिद्ध मात्र साहेब यांनी तर संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे तरीही प्रशासनला जाग येत नाही चौकशी होत नाही तसेच जवळजवळ पाच वर्षे आता ही लढा चा चालू आहे कारण देवत माझ्या पाठीशी आहे त्यामुळं जशी ल लज्जारक्षण करण्यासाठी श्रीकृष्ण होता तशीच माझे लज्जारक्षण करण्यासाठी माझे मालक आहेत भाई मेहता साहेब बरगतचे पगार आहे मला त्यामुळं मी माझे बॅनर जेवढे फाडतात स्टिकर फाडतात ते परत लागतात जशी द्रौपदीची साडी ओढून ओड़ू ओढून ते जमले तसेच माझे बॅनर फाडून फाडून पितर फाडू फाडून जमतील ते तरी माझा लढा हा चालू राहील सदर फसवणुकी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल आकार फोर्डपत्रकात म्हणजे आपले एक अधीक्षक यांना सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी मोठी लाज देऊन त्यांनी सदर आकार फोर्डच बदलला आहे कारण माझ्या जमिनीतून त्याला कॉरिडोर महामार्ग संपादित जमिनीचे चौदा ते पंधरा गुंटे संपादित जमिनीचे पैसे मिळत होते दे। कॉरिडोर महामार्गाचा नकाशा म्हणजे कॉरिडोर महामार्गच माझ्या इथून जात ना जमिनीतून जात आहे श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना रजिस्टर वाटणीपत्रानुसार सात गुंटाचे पैसे मिळतात पण आता मोजणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी झाल्यानंतर जे आकारफोड केले त्यात श्री परशुराम सीताराम गोंडळी यांना चौदा कुंट्याचे पैसे मिळतात व श्री विक्रमगिरीश संसारे मी ज्याला जमीन विकली त्याला त्याला सात गुंट्याची मिळतात याचा अर्थ त्यांनी कप्रत्काशातला माझ्या इशेरा असलेला दक्षिणेकडील एक अंक पोचलेलं हे शिंदे होतं आणि मी हे आदरे असताना पण यायचो कारण माझे चुलते मला काय बोलले एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी मोदी झाल्यानंतर त्यांच्या तिसरा अतिक्रमण होता तर ते मला बोलले माझा होणारं नुकसान तुला नवीन कॉर्डर महामार्गाप्रमाणे मला बाजारभाव द्यावा लागेल पण त्यांचं जरी पाच गुंठ्याचं नुकसान झालं असतं तरी मला एक कोटीच्या वरती कारण आता त्या भावा एकवीस बावीस लाख काहीतरी आहे जमथिंग तर त्याच्याप्रमाणे एक कोटी दहा लाख रुपये मला द्यावे लागले असते पण आता नऊ बारा दोन हजार एकवीस रोजीचा न्याय निर्णय माननीय तहसीलदार विजय तलेकर यांचा चुकीचा म्हणेन मी घेऊन त्यांनी संपूर्ण जमीनच श्री विक्रांतगिरी संसाराच्या नावावर केली आहे माझी जमीन चोवीस आठ दोन हजार वीस रोजी झालेली आहे आणि श्री परशुराम सीताराम गोंदे यांची चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी म्हणजे जमीन संपली आणि मी तर बरं झालो होतो मग ते घाबरले मग त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केला आहे कोणाला श्री विक्र परशुराम सीताराम गोंडे यांना पण ती जमीन वाढीव आहे असे हे आता हे प्रकरण उपजिल्हाधिकारी सन्माननीय दत्तात्रय नवले साहेब यांच्या कोर्टात होतं आता त्यांची बदली झाली असं सांगतात पण त्यांना पण मी आता दोन दोन अशा फाईल दिलेत तर माझ्याकडं ऐंशी पानांची एक अशा साठ बाईल झाले आहेत कारण माझे सहा वकील त्यांनी मॅनेज केले आहेत एका वकिलाला तर तीन लाख दिलं होतं त्यांनी खोटो ॲफिडेव्हिट बनवलेलं आहे हे बघा हे खोटं ॲफिडेव्हिट आणि याच्यात परशुराम सीताराम गोंधळे यांच्या गैरहजेरीत हे बनवलेलं आहे माझ्या काकाच्या मुलांनी आपल्याला थोडीतरी हे पाहिजे आपण कोणासाठी लढतो आणि मला फसवण्यासाठी त्यांनी अधिकारी वर्गांना वाचवण्यासाठी खोटं ॲफिडेव्हिट बनवले आहे का तर आमच्या जमिनीत एक गुंठा वर्कसच नाही पण संदर्भीय पत्र मला दिलेले आहेत त्यांनी मी पनवेल येथे एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अमर उपोषण व कार्यालय अलिबाग रायगड येथे बावीस डिसेंबर ते सात फेब्रुवारी शेचाळीस दिवस प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी ते मुले टोकवून इशारा देऊन निर्कळ टोकला होता मंडप टाकून त्या मंडपाचे गणेशपूजन श्री परशुराम सीताराम मुंडे यांनी केले होते व माझा भाऊ सुनील परशुराम मुंडे हाही आला होता पाच दिवसाने त्यांचा मित्र संजय मोरे याला घेऊन म्हणजे ते अगोदर माझ्यासोबत होते पण हा, हा आमच्या गावातला नथभ्रष्ट माणूस प्रकाश अंकुश खैरे यांनी सांगितल्यामुळं का तुला परशुराम सीताराम गुंडे यांना सातबारा आहे त्यामुळं ते नंतर माझ्याबरोबर यायचे बंद झाले पण त्यांच्या नावाने माननीय तहसीलदार विजय तलेकर यांच्या न्याय निर्णयाने जो सातबारा झालेला आहे ती जमीनच अस्तित्वात नाही तो वाढीव सातबारा आहे जमीन आहे अडतीस पॉईंट सत्तर गुंठे पण तिला नऊ बारा दोन हजार एकवीसच्या न्याय निर्णयाने अठ्ठावन्न पॉईंट झिरो फाय हेक्टर केले आहे जमीन तर असतीच होतच नाही त्यावेळी ते बोलले मला नवले साहेबांच्या सोबत तर आम्ही यांनी माझी बदनामी चालवले सगळीकडे बॅनर लावतो स्टिकर लावतो आम्ही याला जमीन द्यायला तयार आहोत याला साहेब हे कुठून देणार मला तर यांची जमीन तर त्याच्या नावावर चालू आहे कोणाच्या चोरीला गेलेली आहे हां आणि जो आता यांच्या नावाने सातभार दिसतो तो वाढीव सातभार आहे तिची चौकशी संपूर्ण चालू आहे सन्माननीय चंद्रशेनजी साहेब महसूल रायगड अलिबाग यांनी संपूर्ण चौकशी लावलेली आहे कारण सदुयम निबंधक यांनी काय केलेलं आहे का नामदेव शंकर गोंदी यांनी कबुली जबाब दिला आहे मी जर मेलो असतो तर त्यांनी सांगितले असतं का नामदेव शंकर गोंदिले यांनी स्वस्त्यात जमीन विकलेली केली आहे दिनांक वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा वचनचिट्टी करार असताना कोणाच्या बरोबर सिद्धार्थ नरेंद्र वल्लाबरोबर परत मी मरणार आहे असं करून त्यांनी विक्रांत गिरीश संसारेबरोबर मी पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजीचा वचनचिट्टी करार केलेला आहे त्याच्यावर माझे डुप्लिकेट सहाय्य मारलेले आहेत कारण मी तो वचन छोटी करायला गेल, गेलो करायला करायला गेलोच नाही तसेच दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदी खात पान नंबर पंचवीस एकोणचाळीसवर रजिस्टर वाटणीपत्राचा नकाशा जोडलेला आहे दक्षिणेकडील विक्री क्षेत्र लाल रंगाने असलेले पण तो नकाशा न ना जोडता वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजी काढलेला व त्याच्यावर नरेंद्र दामोदर नाईक यांचे सही असलेला हा बेकायदेशीर नकाशा जोडून मी पूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत हे खरेदी खात पान सोळा हो एकोणचाळीसवर आहे पण त्यावेळेचे तहसीलदार विजय पाटील विजय तलेकर गर, यांनी खरेदी खातातले पाच ऑप्शन डावलेले आहेत ते ऑप्शन कुठले कुठले बघा पान नंबर दहा एकोणचाळीस अकरा एकोणचाळीस बारा एकोणचाळीस एकवीस एकोणचाळीस आणि पंचवीस एकोणचाळीस हे त्यांनी डावलेले आहेत तसेच पंधरा एक पंधरा दहा दोन हजार वीस रोजी जो मी श्री परशुराम यांच्या नुसता हिश्यात अतिक्रमण होता पण मी दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच सहाशे त्र्याण्णव अगदी दोन हजार वीस अगदी पस्तीस पासष्ट दुसरं मला नकाशा हवा आहे तर त्यांनी मला जो नकाशा दिला तेवीस दहा दो दोन हजार वीस रोजी त्याच्यात माझ्या आयुष्यात माझ्या हिश्याला एकशे तेवीसचा दोनचा दोन हा पोटीचा नंबर दिला म्हणजे मी घेतलेले पैसे हे पूर्ण म्हणजे दक्षिणेकडील हिशेचे हे शिद्ध होतं पण हा तो नकाशा आहे ना पंधरा दहा दोन हजार वीस रोजी आणि तेवीस दहा दोन हजार रोजी मिळालेला हा रजिस्टर वाटणीपत्रानुसार नाही या कामी मला दोन वेळा जमीन परत करायला तयार झाले एक वेळा पूजा चव्हाण यांनी बातमी लावली होती जय शिवराय न्यूज चॅनल उरण पण माझ्याकडे संपूर्ण पैसे नव्हते कारण जमीन आपली एकट्याची नसते सगळ्यांच्या असते थांबा तर आणि नंतर काँग्रेस भाऊनेते जे आर पाडले यांच्यासमोर तो बाळू सूर्य स्वतः आला होता पण आता या माझ्या भावाला आणि श्री परशुराम सीताराम गोंडळी यांना त्यांनी बरोबर घेतला आहे आणि खोटा अॅफिडेव्हिट केला आहे सुनील गोंदिळींनी का आमच्या जमिनीत एक गुंठा वर्कर्सच नाही दोषी भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी ते मला दहा जून रोजी मिळेल अशी आशा आहे आणि जे न मिळाल्यास सन्माननीय विद्यमान आमदार उरण महेशजी बादली साहेब यांनी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आमसभा झाली होती ते सगळे तिन्ही आमदार होते विरोधी पक्षनेते होते सगळे होते त्यांच्यासमोर त्यांनी मला सांगितलं त्याचं नाव सांग ते एकोणतीस पानांचा अॅफिडेव्हिट हे बघा न्यायाधीश साहेबांचं सही आहे का ते वरिष्ठ सर पनवेल न्यायालयात झालेलं आहे याचा अपीलसुद्धा केलेला आहे मी जिल्हा सत्र न्यायालय सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर नितीनजी ठाकरे साहेब यांनी मला खूप मदत केली आहे त्यांनी त्यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीणजी भगत साहेब यांना सांगून संपूर्ण पाने कशी मिळतील याच्यासाठी पण हे केला होता पण त्यांनी सांगितलं तुम्ही वरिष्ठ स्तर न्यायालय पनवेल येथेही झालेलं आहे तिथून अगोदर साधा अर्ज करा ते साधा अर्ज मग तीस एक दोन हजार पंचवीस रोजी केला होता त्यांनी सांगितलं अजून छोटा करा ते बारा पाणी अर्ज होता परत मी सहा पाणी केला तर त्या अनुषंगाने ते इथं सगळं लिहिलेलं आहे ते दावत क्रमांक तीनशे तेरा सन दोन हजार पंचवीस दिवाणी न्यायालय वरिष्ठ सरपणवेल पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी ते पत्र हे मला दिलेलं आहे त्या पत्राच्या अनुषंगाने विशेष दिवाणी ते मी ते जर मिळाले तर एकोणतीस सात दोन हजार रोजीची खरेदी करत रद्द होण्यास खूप मदत होईल आणि ते, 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 ते मिळण्यासाठी मी आता मला शेवटी करावंच लागेल बाराम शेट्टा भेटेल त्यांना तुम्ही सांगा आणि यांना पण जिल्हा मुख्यमंत्र्यांना पण पत्र लिहिलेलं आहे मी त्या अनुषंगाने ते पत्र पण मी आता देणार आहे सगळं सर्व तुमची कुठली तुमचं कुठला पिक्चर पण येतो आता पिक्चर तर मग काढावंच लागेल जमीन गेली चोरीला सम्राट शेठनी मला फोन केला होता का माझे पण फोटो लावा आता त्याच्या पण फोटोचे सम्राट हे कोण आहेत सम्राट माझा भाऊच आहे तुलत भाऊ माझा बोलाचा आहे ॲक्टर आहेत का पिक्चरचा ॲक्टर आहे तो ऑर्केस्ट्रा फ्रेम आहे मोठा हां आणि तो ऑर्केस्ट्रा वगैरे करतो सगळीकडं मोठा मोठा माणूस येतो आणि उद्योजक आहे तो तर हा सम्राट शेट त्या त्याचे पण आता बॅनर माझ्याकडे तयार आहेत ते लावणार आहे मी वलपला एक लावलेला आहे बारा बाय दहाचा आणि इतर ठिकाणी अजून दहा बाय वीसचा आणि बाय दहाचे दोन बॅनर माझ्याकडे आहेत तेही लावणार आहे आणि हा पिक्चर बघायला तुम्ही पनवेलकरांनी जरूर या आणि तो आम्ही थोडक्यात तरी बनवूच कारण या कामी मला खूप त्रास झाला आहे या कामी माझे पस्तीस ते चाळीस लाख सिद्धार्थ भल्लाने चार लाख तीस हजार गुंठ्याप्रमाणे दिलेला आहे पण त्याने आता हा पिक्चर काढण्याचा उद्देश काय पिक्चर काढण्याचा उद्देश हे सर्वांना माहीत हो कशी फसवणूक करतात कशी फसवणूक करतात गरीब शेतकऱ्यांना माझ्या माझ्या जागेवर दुसरा असतात तो कधी तो त्यांनी हार मानले असते पण माझे मालक माझ्या आहेत मला एवढा मोठा पगार आहे त्या पगारातून मला मी दहा वीस हजाराचे बॅनर लावू शकतो म्हणजे मी व्याजी व्याज माझ्या कर्जबाजारी आहे तुम्ही सोडणार नाही यांचा पिच्छा कारण सोमनाथजी घाडगे साहेब नितीनजी ठाकरे साहेब सा संभाजी शेलार साहेब राजपूत साहेब इथले गजानन घाडगे साहेब सर्वांचा बळ आहे सपोर्ट आहे आणि मी त्यांच्या बळावर माझ्या गाववाल्याचा सपोर्ट आहे जाफर शेख जब्बार जब्बार शेख तोही माझ्याबरोबर दोन तीन वेळा आला होता बिचारा गावातील लोक माझे भाचे संपूर्ण मला मदत करत आहेत गाववाले तर यांच्या जोरावर त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर मी ही लढाई जिंकेपर्यंत हे करणार आहे कारण साहेब कोण आहेत रायगडचे हे आहेत अधीक्षक पोलीस अधीक्षक यांनी मला आंदोलनाला आंदोलनाला विजयी व्हावा असा आशीर्वाद दिलेला आहे कारण हे काहीतरी बघूनच केलेलं आहे चुकीचा आकार फोड चुकीचा आकार फोड त्यांनी केले तिथंच ते फसलेले आहेत मेन म्हणजे मोदीत गेल्यानंतर म्हणून मला न्याय मिळण्यासाठी आपणही मदत करत आहात अशीच मदत करत राहा एवढीच